आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जे दाराचं तोरण शिकवणार आहे पानांचं, हिरव्या पानांचं, त्याचं आपण पहिले ते जे पानं आपण बनवणार आहोत तोरणसाठी त्याचं मी पहिले तुम्हाला पेपरवरती कटिंग दाखवणार आहे. तर हे बघा, हे असं जस्ट एक पॉम्पलेट आहे पेपरमधलं, ते मी घेतलंय. आता याला फोल्ड करायचंय. तुम्ही साधा पेपर एवढा कट करून घेतला तरी चालेल. आता माझ्याकडे हे छोटं पॉम्पलेट होतं, कारण अगदीच लहान पान कट करायचं त्यामुळे मी हे यूज करते. असं फोल्ड करून घ्यायचं याला. आता जे पान आहे ते पान मला 5.5 इंचाचं तयार करायचंय, तर मी हे उंची जी आहे ही 6 इंच घेणार आहे. 6 इंच का घेतली, कारण जेव्हा हे पान तयार होईल, तयार होऊन हे 5.5 इंचाचं होईल, म्हणून अर्धा इंच मी मार्जिन वाढवली आहे. तर हे उंची जी घेतली आहे पानाची ती 6 इंच घेतली आहे. आता इथनं जे आहे आडव्या साईडला असं घ्यायचंय, इथे 1 इंच घ्यायचंय. हे कशासाठी, इथनं आपल्याला पानाचा आकार द्यायचा आहे. आणि ही जी उंची आहे, या उंची आता ही जी 6 इंच घेतली आहे याचा मध्य काढायचा आहे. मध्य म्हणजे अर्धा भाग, अर्धा भाग म्हणजे 3 इंच येईल. 6चा अर्धा 3, इथे 3 इंच मार्किंग करून घ्यायचंय. आता हे जे मधलं आहे याच्या पुढे आपल्याला 1.5 इंच वाढवायचंय. इथे 1.5 इंच कशासाठी, कारण आपल्याला इथून जो आपण पानाचा आकार देणार आहोत हा पूर्ण असा या 1.5 इंचावरून असा पूर्ण पानाचा आकार आपल्याला द्यायचा आहे. म्हणून मी 6 इंच उंची घेतली आहे, इथे 1 इंच वाढवलंय आणि हे 1.5 इंच घेतलंय. आता इथनं मी पानाचा आकार देणार आहे. पूर्ण असा पानाचा आकार येईल असं द्यायचंय, थोडंसं त्याला शेप हाताने द्यायचंय प्रॉपर असा, आणि हे कट करून घ्यायचंय. हे बघ, पानाचा आकार आपला तयार झालेला आहे. ठीक आहे. आता याच मापाचे पानं म्हणजे जे आता ज्या फॅब्रिकवरती बनवायचं आहे ते फॅब्रिक, कॅनव्हास आणि अस्तर असे कट करून घ्यायचे. तर जी पेपर कटिंग आपण केली होती त्यावरती मी एक कॅनव्हास, एक अस्तर आणि एक पानाचं म्हणजे फॅब्रिक, ज्या फॅब्रिकवरती मी बनवणार आहे. तर मी हा खणाचा कापड घेतला आहे हिरव्या कलरचा, बघू शकता. कारण हिरवे पानं बनवायचे तर मी खणात बनवणार आहे. जर तुमच्याकडे खणाचा कापड नसेल तर तुम्ही दुसरा कुठलाही हिरवा कलर घेतला तरी चालेल.
मला ही कस्टमरची ऑर्डर आहे, त्यामुळे त्यांना हे खणातच बनवून पाहिजे, म्हणून मी हा खणाचाच कापड घेतला आहे. ठीक आहे, आता काय करायचं हे बघा, हे सरळ जी आहे ही सरळ बाजू आहे, ही कापडाची उलटी बाजू आहे. ही सरळ बाजू अशी ठेवायची आहे, यावरती अस्तर ठेवायचं आहे आणि त्यानंतर त्यावर कॅनव्हास ठेवायचा आहे. आणि याला 2 पर्ल्स पिन लावून घ्यायचे आहेत. आता काय करायचंय, हे पूर्ण ही बाजू ओपन ठेवायची आहे वरची, कारण आपल्याला हे पलटी करायचं आहे म्हणून. तर आता काय करायचं, इथून पूर्ण हा जो आकार आहे हा पाव इंचावरती शिलाई करून घ्यायचा आहे. तर मी आता पूर्ण आकार शिलाई करून घेते पाव इंचावरती आणि हा वरचा ओपन ठेवते पलटी करण्यासाठी. तर अशा प्रकारे बघा हे पान आता तयार झालेलं आहे पलटी करून घेतल्यानंतर प्रॉपर. ठीक आहे, अशाच प्रकारे मी हे असे बरेचसे पानं तयार करून घेतलेले आहेत. हे तोरणसाठी मी पूर्ण पानं रेडी करून घेतलेले आहेत. आता काय करायचंय, ही अशी बघा गोल्डन कलरची ना अशी पट्टीसारखी लेस येतात. ही शक्यतो आपण जसं आपलं तोरण असतं ना दाराचं, त्याच्या मधल्या पानावरती असे मध्ये लावण्यासाठी ही खास लेस भेटते. अशी चपटी लेस जर तुम्ही म्हटली पानावर लावण्यासाठी तर इझिली दुकानात भेटून जाईल. तर आता ही लेस जी आहे जवळून दाखवते, ही लेस मी आता यावरती लावून घेणार आहे, अशी प्रत्येक पानावरती अशी लावून घेणार आहे, जेणेकरून हे जे लूक आहे हे दिसायला फार सुंदर दिसतं. तर हे मी आता प्रत्येक पानावरती ही गोल्डन लेस लावून घेते. बघा अशा प्रकारे मी ही गोल्डन लेस लावून घेतलेली आहे. पण मी याला स्टिक नाही केलं आहे. तर बऱ्याच जण काय करतात, याला जे फॅब्रिकचं फेविक ग्लू असतं त्याने चिटकवतात. पण काय होतं ना, याला सतत पाणी लागल्यानंतर ते खूप दिवसानंतर म्हणजे सतत वापरल्यानंतर आपण त्याला वॉश वगैरे केल्यानंतर ते फेविक ग्लू थोडंसं नंतर हळूहळू निघत जातं, मग ही लेस निघून जातं, मग त्याचा काही उपयोग होत नाही. आपण एवढं हे छान बनवतो आणि थोड्याशासाठी ते सगळं खराब होऊन जातं. म्हणून मग मी काय केलं, याला स्टिचच करून घेतलं आहे, म्हणजे याला शिलाईच करून घेतली आहे, म्हणजे जेणेकरून याला काही पण ब्रश पण लावला आणि कसं पण धुतलं तरी ही लेस पण निघणार नाही. शेवटपर्यंत तोरण आपलं हे जसं आहे तसंच राहील, म्हणून मग मी ह्याला शिलाईच करून घेतली आहे. कारण कसं होतं, कस्टमरला आपण देतो तर प्रॉपरच करून दिलं तर कस्टमर पण आनंदी राहतो आणि आपल्याला ऑर्डर पण देतो आणि त्यांचा एक विश्वास बसतो आपल्यावरती. ठीक आहे, तर अशा प्रकारे मी लेस लावून घेतलेली आहे. आता पुढचं सांगते, आता आपल्याला हे तोरण दाराला लावायचे, त्यासाठी आपल्याला पट्टी लागेल. तर हे बघा, मी ही लेस घेतलेली आहे, काठापदराची लेस आहे, रेडीमेड आहे, इझिली कुठल्याही शॉपमध्ये ही भेटून जाईल. तर आता ही जी मी घेतली आहे ही 36 प्लस 1 इंच घेतली आहे, कारण जे तोरण बनवायचं आहे ते 36 इंचाचं रेडी बनवायचं आहे आपल्याला, त्यामुळं 1 इंच मी मार्जिन वाढवली आहे, कारण आपल्याला इथे पूर्ण फिनिशिंगमध्ये वगैरे जाईल, त्यामुळं 1 इंच मी इथे लांबीमध्ये मार्जिन वाढवली आहे. ही 37 इंचाची मी लेस घेतलेली आहे आणि याला लेसला लावण्यासाठी हे अस्तर घेतलं आहे हिरवंच. तर आता हे अस्तरचं कसं आहे, हे पण मी लांबीला 37 इंचच घेतलेलं आहे आणि जी रुंदी आहे म्हणजे अशी रुंदी किंवा उंची म्हणता येईल आपल्याला, ही थोडी जास्त घेतली आहे. म्हणजे आता ही जी लेस आहे ही माझी 1.75 इंचाची भरती आहे, ही फक्त जी लेस आहे ही आता ही 1.75 इंचाची भरते आहे. तर मी हे 2.75 इंचाचा कापड कट केला आहे, म्हणजे 2.75 असा आणि लांबीला 37 इंच. तर 1 इंच का वाढवलाय, कारण याला जी आपल्याला अटॅच करायची आहे तर याला पहिले आपल्याला फोल्ड करून मग फिनिशिंग देण्यासाठी ही आपल्याला अशी फोल्ड करावी लागते, अर्धा इंच इकडून अर्धा इंच इकडून, त्यासाठी आपली 1 इंच ही फिनिशिंगमध्ये जाते, म्हणून मग मी 1 इंच मार्जिन वाढवली आहे याच्यामध्ये. तर ही 2.75 बाय 37 इंचाचा मी अस्तर कट केला आहे. आता आपण काय करणार आहे, पहिले आता ही पट्टी तयार करायची आहे. तर हे अस्तर पहिले कसं स्टिच करायचं हे मी पहिले सांगतो. तर आता हे जे अस्तर आहे याला काय करायचंय, याची एक बाजू जी वरची बाजू आहे ती अशी पाव ते अर्धा इंचावरती अशी फोल्ड करायची आहे, पूर्ण अशी फोल्ड करायची आहे आणि यावरती शिलाई करून घ्यायची आहे. म्हणजे अर्धा ते पाव इंचावरती ही वरची पट्टी अशी पूर्ण शिलाई करून घ्यायची आहे, जेणेकरून याला अशी पूर्ण फिनिशिंग येईल, अशी फिनिशिंग येईल. तर मी आता याला पाव ते अर्धा इंचावरती शिलाई करून घेते. तर हे बघा, अशा प्रकारे मी एका साईडची फिनिशिंग करून घेतलेली आहे पूर्ण. ठीक आहे, आता काय करायचंय, आता ही लेस घ्यायची आहे. आता ह्या लेसला ज्या कुयऱ्या दिल्या आहेत ह्या कुयऱ्या खालच्या बाजूची डिझाईन मी घेणार आहे. तर ही लेस यावरती ठेवायची आहे अशी पूर्ण पूर्ण वरच्या याच्यापर्यंत पट्टीपर्यंत. ही एवढी जी एक्स्ट्रा पट्टी ही खाली सोडायची आहे. आणि हे जे बाजू आहे आता इथे बघा, इथे आपल्याला फिनिशिंग द्यायची आहे, तर याला फोल्ड करायचं आहे, असं याला फोल्ड करायचं आहे. आणि हा जो अस्तरचा आतला भाग आहे, म्हणजे बाहेरचा नाही, आतला जिथे आपण शिलाई आतमध्ये दिली आहे त्याला असं फोल्ड करायचं आहे आणि हे बरोबर एकावर एक ठेवायचं आहे आणि अशी पूर्ण आता शिलाई करायची आहे आपल्याला.
ही जी पट्टी आहे वरची पूर्ण, म्हणजे ही लेस पूर्ण लावून घ्यायची अशी. परत इकडे पण शेवटी आल्यानंतर याला पण असं आतमध्ये फोल्ड घ्यायचं अस्तरला आणि याला पण आतमध्ये फोल्ड घ्यायचंय लेसला, याला पण इथे फिनिशिंग करून घ्यायची अशी दोन्ही बाजूला. पण काय करायचंय आता, इथे आपण फिनिशिंग पहिले द्यायची. इथे देताना काय करायचंय आपल्याला, आता हे अडकवण्यासाठी आपल्याला अडकण इथे लावावं लागतील, वरच्या साईडला अडकण लावावं लागतील. तर मी काय केलंय, ही अशी एक पट्टी कट करून घेतलेली आहे, ठीक आहे. आणि अडकवण्यासाठी जसं खिड्यामध्ये आपण हे तोरण अडकवणार आहोत त्याच्यासाठी. आणि हे असे बघा, हे असं दुकानात इझिली भेटतात, तोरणला अडकवण्यासाठी जर मागितले तर भेटतात. तर काय होतं, बरेच जण काय करतात, डायरेक्ट ही पट्टी तयार करतात आणि अशी लावून देतात. मग ते तोरण जेव्हा लागतं तेव्हा ती असं होते किंवा असं क्रॉसमध्ये याला शिलाई करून असं लावून देतात. मग ते कधी असं जातं कधी असं जातं, तर ते तसं मी कधी बनवत नाही. म्हणजे मी जेव्हा पण कस्टमरला बनवून देते किंवा स्वतःसाठी पण जर मला घरी पण बनवायचं असेल तर मी हेच असंच बनवेल. कारण हे कसं असतं, प्रॉपर एकदा बनवलं की आपण परत त्या वस्तूला आपला हात लागायला नको आणि ती खूप दिवस टिकायला हवी म्हणून मी हे प्रॉपरच बनवत असते. तर अशा मी ही पट्टी घेतलेली आहे, एवढी एवढी पट्टी कट करणार आहे आता 3 अशा, आणि या पट्टीमध्ये हे घालायचे असं, असे 3 तयार करून घ्यायचे या 3 याचे पट्ट्यांमध्ये. तर आता शिवताना काय करायचं आहे आपल्याला, हे इथे जेव्हा आपण फिनिशिंग देणार आहे तर हे तर असं दोन्ही धरून घ्यायचीच आहे आपल्याला. आणि हे लावताना म्हणजे इथे फिनिशिंग देताना प्रॉपर हे इथे घालायचं आहे याच्या आतमध्ये असं, म्हणजे काय होईल यांनी हे आत जाईल अस्तरच्या आणि लेसच्या आत जाईल ही पट्टी अशी, म्हणजे ही पट्टी बाहेरून पण दिसणार नाही. हे बघा अशी बाहेरून पण दिसणार नाही, फक्त हा जो गोल राऊंड आहे हा दिसेल अडकवण्यासाठी, आणि पुढून पण दिसणार नाही. म्हणजे दिसायला ही फिनिशिंग फार सुंदर दिसेल. आणि आपलं जेव्हा जे तोरण आहे ते आपण असं दाराला अडकू तर ते असं दिसायला पण छान दिसेल असं. तर त्यामुळं मी आता काय करणार आहे, हे दोन्ही पहिले फोल्डवर असे धरणार आहे अस्तर आणि हे, आणि इथे पर्ल्स पिन लावून घेणार आहे बरोबर या सेंटरला आपलं या याला साईडला एक ही, परत याचा एक मध्य काढलाय मी इथे, म्हणजे 36 इंचाचा काढलाय, म्हणजे 18 इंच इथे काढलाय. तर इथे एक अजून इथे असं एक लटकन हे येईल अडकण, आणि परत शेवटच्या याला एक अडकण येईल. तर असे 3 अडकण मी हे पट्टी पूर्ण फिनिशिंग देता देताच लावून घेणार आहे.
तर अशा प्रकारे बघा ही पट्टी तयार झालेली आपली वरच्या साईडला. हे आपण अडकण लावून घेतलेले आहे. फिनिशिंग दाखवते बॅक साईडला बघा, हे अडकण जे आहे ते आत गेले आहेत, फक्त जो गोल राऊंड आहे तोच दिसतोय. ठीक आहे, आता हे वरचं आपलं तयार झालेलं आहे. आता खालचा भाग आपल्याला पानं लावायचे आहेत. तर आता पानं कशी लावायचे, तर आता ही जी पट्टी आहे याचा आपल्याला सेंटर काढायचा आहे. आता ही 36 इंचाची आपली रेडी होईल फोल्ड केल्यानंतर. तर 36चा आपण याच्यासाठी मध्य काढलाच होता हा 18 इंच. तर या 18 इंचावरती इथे मी मार्किंग करून घेते, पहिले चॉकनी मार्किंग करून घ्यायचं याला, हा मध्य काढायचा आहे. आता हे जे पानं तयार केले आहेत, हे पानं मी 9 पानं तयार केले आहे, म्हणजे 9 पानांचं मी तोरण बनवणार आहे हे. तर एकतर 7 पानांचं असतं, 5, 7 आणि 9 किंवा 11 एवढ्या पानांचं असतं. तर 36 इंचामध्ये आपले 9 पानं हे प्रॉपर बसतात. त्याच्यामध्ये मी आपलं मोत्यांची एक डिझाईन पण बनवणार आहे असं पॉमपॉम लावून, त्याच्यामुळं मी 9 पानांचं हे तोरण बनवणार आहे. आता हे बघा, हे पान आहे. आता याला मी हे लाल कलरचं पॉमपॉम आणि याला एक छान असं मोती यामध्ये टाकून हे हाताने मी म्हणजे याला लावून घेतलं आहे, हा हात शिलाई करून. ठीक आहे, असं मी प्रत्येक पानाला करून घेतलेलं आहे लाल कलरचं पॉमपॉम लावून. आता काय करायचं आहे, हे जे सेंटर काढलं आहे या सेंटरवरती हे पान ठेवायचं आहे असं. ठीक आहे, हे पान ठेवल्यानंतर काय करायचं आहे, हा जो आता सेंटर आपला जो दिला आहे, म्हणजे हे जे आपण गोल्डन लेस लावली आहे ही अगदी मध्यभागी लावली आहे, या गोल्डन लेसवर बरोबर असं इथे आपलं टेप ठेवायचा. इथून पुढं 4 इंचावरती इथे टिक करायचं, परत या टिकवरून परत 4 इंच पुढं घ्यायचं, असं 4-4 इंचावरती आपलं शेवटपर्यंत मार्किंग करत न्यायचंय. म्हणजे आपले 4 पानं पुढं बसतील एवढे मार्किंग आपल्याला इथे करून घ्यायचंय. तर आता या इथल्या या सेंटरपासून मी 4-4 इंचावरती असे 4 मार्किंग करून घेतले, म्हणजे जेणेकरून असे 1, 2, 3 आणि 4 असे हे 4 पाने या साईडला जातील, मध्ये हा राहील. सेम या बाजूला पण असंच 4-4 इंचावरती मी मार्किंग करून घेतलेलं आहे या सेंटरपासून. इथे पण 4 पानं असे जातील, म्हणजे लावले जातील असे. ठीक आहे, असं आपलं 9 पानांचं तोरण तयार होईल. तर अशा प्रकारे मार्किंग करून घ्यायचे, म्हणजे पहिले सेंटर काढायचे आणि मगच 4-4 इंचावरती करायची आहे. डायरेक्ट नाही करायचं, कारण डायरेक्ट केलं तर पानं तुमचे मागे पुढं लागतील. म्हणून मी प्रॉपर मेजरमेंट सांगते पानं कसे जोडायचे. त्याच्यासाठी सेंटरपासून केलं तर आपल्या पानांचा जो गॅप आहे त्याचं प्रॉपर मेजरमेंट आपल्याला काढता येतं आणि दिसायला ते छान दिसतं. ठीक आहे, अशा प्रकारे आपल्याला मार्किंग करून पानं आपण आता हे लावून घेऊयात. त्याआधी सांगते पानं लावायचे आहेत आता, तर कसं लावायचं आहे. आता हा जो आपला भाग ओपन केलेला आहे आपण, याला फोल्ड करून घ्यायचं आहे असं.
ठीक आहे. आणि ही जी पट्टी आता एक्स्ट्राची ही जी पट्टी दिलेली आहे ही पट्टी याच्या आतमध्ये घालायची. जशी ही कशी आपण आत घातली आहे तशी ही पण फोल्ड करून पूर्ण याच्या आतमध्ये जाऊ द्यायची आहे, अशी पूर्ण बरोबर या लेसच्या आकारा एवढी आली पाहिजे ती, म्हणजे ते अस्तर प्रॉपर याला असं अटॅच झालं पाहिजे. हे असं म्हणजे असं आपली अशी फिनिशिंग दिसेल. बॅक साईडला पण काहीच ओपन दिसणार नाही, सगळं आत जाईल. तर असं आपण जेव्हा घेऊ तर आता ही शिलाई आपल्याला आता डायरेक्ट नाही करायची, म्हणजे डायरेक्ट म्हणजे याच्यामध्ये आपण आता हे जे मार्किंग ठेवले आहेत पानं लावायला, हे पानं याच्यामध्ये एक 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 असे ठेवून आपल्याला असे लावून घ्यायचे. म्हणजे आता हे कापड मी आत घेईल अस्तरचं, याच्यामध्ये असं पान ठेवेल आणि असं याला प्रॉपर स्टिच करून घेईल. म्हणजे हे जेव्हा आपण आतमध्ये हे अस्तर लावणार आहोत तर हे लावता लावताच आपल्याला याला पानं सुद्धा जोडायची आहे, जेणेकरून फिनिशिंग छान येईल. तर आता हे आपण पानं जोडून घेऊयात. तर अशा प्रकारे आपलं तोरण तयार झालेलं आहे. आणि हे पानं जोडल्यानंतर मी याला हे छान बघा पिवळ्या कलरचे पॉमपॉम आणि याला चार असे मोती असे मी धाग्यामध्ये ओवळून हे हात शिलाई करून घेतलेले आहे, हाताने लावून घेतलेले आहेत हे, म्हणजे छान लुक आला याला तोरणला. अगदी सोप्या पद्धतीने मी सांगितलं आहे आजच्या व्हिडिओमध्ये हे तोरण कसं बनवायचं. तर गुढीपाडव्यासाठी नक्की तुम्ही बनवून बघा आणि कसं वाटलं मला नक्की कमेंट्स करून सांगा. अजून नवनवीन व्हिडिओसाठी माझ्या चॅनलला तुम्ही जर अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, कारण आणखी नवनवीन व्हिडिओ मी पुढे घेऊनच येते आहे. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.